आजची पत्रकार परिषद ही खूप चांगला दिवस आहे. भारतीय जनता पार्टी जगामध्ये, देशामध्ये एक नंबर पक्ष आहे. तळ कोकणामध्ये एक नंबर आहे, परंतु एक नंबर टिकून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांनी किंवा इतर पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये आम्ही स्वागत केलेलं आहे. विशेष म्हणजे आमचे परशुरामजी चलवाडी यांचं मी विशेष स्वागत करतो, कारण त्यांचे असंख्य कार्यकर्ते आमच्या या पक्षावर, आमच्या ज्येष्ठ नेत्यांवरती, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष कोकणातले सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे खासदार नारायणरावजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या सर्वांनी सावंतवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा आता प्रवेश झाला. मी या संपूर्ण टीमचं मी स्वागत करतोय. आमची पूर्ण भारतीय जनता पार्टीची मंडळी त्यांचं स्वागत करत आहे. त्यांना सर्वांना माहिती आहे किंवा सावंतवाडीकरांना सुद्धा माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सावंतवाडीसाठी जास्तीत जास्त कसा निधी आणू शकते किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते काय करू शकतात हे संपूर्ण सावंतवाडीकरांना माहिती आहे. आजची ही सुरुवात आहे, चांगली सुरुवात आहे. आज या ठिकाणी अजून दुसरी गोड बातमी अशी आहे की आमच्याकडे एक तरुण उमद नेतृत्व, म्हणजे लोकांमध्ये उठाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहेत. सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवून, आमच्या पक्षावरती प्रेम ठेवून त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या देऊया, कारण एक चांगलं तरुण उमद नेतृत्व हे संपूर्ण सावंतवाडीचा बदल पाहिजे किंवा सावंतवाडीमध्ये काहीतरी नवीन पाहिजे. सावंतवाडीच्या तरुणांना दोन हातांना रोजगार मिळणं काळाची गरज आहे. त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे ओढ वाढलेला आहे. प्रतीकजी बांदेकर यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतात. असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे. मला असं वाटतंय की प्रतीक सारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वळण्याचा दृष्टिकोन आता वाढलेला आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा, आमदार म्हणा, संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टी या नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला खूप सुरुवात झालेली आहे. कारण पुढील काही दिवसात खूप चांगले चांगले चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चिन्ह आहेत, कारण भारतीय जनता पार्टी ही मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातनं वाढणारी पार्टी आहे. त्यामुळे आपल्या या पक्षाला उभारी देण्यासाठी सर्व मंडळींचं मी स्वागत करतोय. पत्रकार बांधवांना माझा एकच विनंती आहे की प्रवेश हे होतच राहतील किंवा असंख्य गोष्टी होत राहतील. कोणताही प्रश्न समोरच्या व्यक्तींना वाईट वाटेल असा विचारू नये. आपण सावंतवाडी डेव्हलप कशी व्हायला पाहिजे याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारा. मी पहिल्या दिवसापासून हेच सांगितलं, तिकडे प्रवेश झाला म्हणून इकडे प्रवेश झाला अशी बातमी लावू नये आणि हे तुम्ही छापून आणा. विशाल परब पहिल्या दिवसापासून एकच वाक्य असतं की समोरच्या व्यक्तीने बोललं म्हणून आपण त्याच्यावर बोललंच पाहिजे असं कुठे लिहिलेलं नाही आहे. ते पण आमचे केव्हा तरी मित्र होते, परंतु पक्ष म्हटल्यानंतर भारतीय जनता पार्टी कशी वाढणार? आम्ही मोदी साहेब किंवा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या किंवा चव्हाण साहेब किंवा राणे साहेबांच्या मताप्रमाणे आम्ही सर्वजण वागत असतो आणि आपल्या सावंतवाडीचा विकास होणं काळाची गरज आहे. या प्रेमापोटी ही सर्व मंडळी आपल्याकडे आलेली आहे. थोड्या दिवसामध्ये असंख्य लोक येण्याची चिन्ह आहेत. ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांना आम्ही स्वागत करू. आणि माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता, मला अभिमान आहे की सन्माननीय नाईक साहेब किंवा आमचे बेग साहेब ही खूप जुनी माणसं आहेत, म्हणजे आम्ही लहान असल्यापासून पाहतोय. यांची त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये ताकद आहे आणि त्यांनी कार्य केलंय. त्यामुळे 25-30 वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून भूषवलेलं आहे. अशी लोक आमच्या सोबत आहेत. मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे या ठिकाणी चांगल्या प्रकारे निवडून येतील. अजून इलेक्शनला वेळ आहे, आचारसंहिता लागलेली नाही. त्यामुळे आपण तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की बातमी देत असताना प्लेन आणि चांगली द्या. कोणाला कोणाचं मन दुखवेल असं काही देऊ नका. सर्वांनी हेडिंग चांगलं द्या. सावंतवाडीच्या विकासासाठी सर्व मंडळी आमच्याकडे आलेली आहे. धन्यवाद.